श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटजवळ रामपूर नावाचे एक गाव होते. तिथे रावजी पाटील आणि त्यांच्या नात्यातली विठाबाई नावाची स्त्री असे दोघे राहत होते. दोघेही स्वामींचे परमभक्त होते. स्वामी कधी कधी रामपूरला जायचे तेव्हा ते दोघे स्वामींची प्रेमाने भेट घ्यायचे, स्वामींची पूजा करायचे. एकदा स्वामी समर्थ रामपूरला प्रदीर्घ मुक्काम करण्यासाठी आले. स्वामींबरोबर त्यांचे सेवेकरी होते. स्वामींचा मुक्काम गावातल्या देवळात होता. रावजी पाटलाने मनाशी ठरविले की स्वामींची सकाळ संध्याकाळ पूजा करायची आणि 40 ब्राह्मणांना जेवायला वाढायचे. हा आपला नवस रावजी पाटलाने स्वामींना सांगितला आणि स्वामींनी आपल्या ह्या परमभक्ताला नवस फेडण्याची परवानगी दिली. विठाबाईने 40 ब्राह्मणांच्या सुग्रास जेवणाची सिद्धता केली. स्वामींची पूजा केली. पाने वाढून झाल्यावर स्वामींना भोजनाला येण्यासाठी हात जोडून विनंती केली. परंतु स्वामी भोजनासाठी काही केल्या जागेवरून अजिबात उठेनात. बराच वेळ गेला. स्वामींच्या दर्शनाला येणाऱ्यांची गर्दीसुद्धा वाढत होती. काय करावे हे रावजीला सुचेना. म्हणून त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि विनंती केली की स्वामी, जेवायला चलताना. स्वामींनी रावजीकडे पाहिले आणि म्हणाले, रावजी, इथे जमलेल्या सर्वांना भोजन द्यावे. स्वामींची आज्ञा मोडणे तर शक्यच नव्हते आणि जेवण तर 40 ब्राह्मणांसाठीच केलेले होते. रावजी स्वामींच्या भोवती घुटमळू लागला. स्वामींनी रावजीची अडचण ओळखली. त्यांनी रावजीला एक टोपली आणायला सांगितली. सर्व स्वयंपाक नीटपणे त्या टोपलीत ठेवला. ती अन्नाने भरलेली टोपली विठाबाईच्या डोईवर ठेवली आणि सांगितले, माऊली, तुळशीला 3 प्रदक्षिणा घाल आणि लोकांना जेवायला वाढायला सुरुवात कर. मागे मात्र वळून पाहू नकोस. रावजी पाटील आणि विठाबाईने स्वामींनी सांगितल्याप्रमाणे श्रद्धापूर्वक केले आणि जमलेल्या सर्व लोकांना वाढायला सुरुवात केली. लोक येत होते आणि जेवून जात होते. अन्न अजिबात संपले नाही. मध्यरात्रीपर्यंत जेवणे चालली होती. सर्वात शेवटी स्वामी भोजनाला बसले. तरीही टोपलीत अन्न शिल्लकच होते. 40 माणसांचा केलेला स्वयंपाक 4000 भक्तांना पुरून उरला. ही स्वामींची कृपा. लोकांनी हे आश्चर्य त्या दिवशी प्रत्यक्ष अनुभवले. स्वामी दत्तावतारी आहेत ह्याची लोकांना आता पूर्ण खात्री पटली होती. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, ज्याच्या पवित्र मुखातून नामाची अमृतसरिता सतत पाझरत असते त्याच्याच हृदयात परमब्रह्म नांदत असते. अशा नामधारकांना भगवंताचे दर्शन सतत घडत असते. अर्थात असे निस्सीम वृत्तीचे नामस्मरण करणारे सच्चे भक्त अतिशय दुर्मिळ असतात. अशा दुर्मिळ भक्तांचा आपण शोध घेऊन त्यांचा प्रेमळ सहवास आपले भक्ती आयुष्य वेचायला हवे. अर्थात त्यासाठी आपल्या मुखात भगवंताचे नाम हवे, तरच आपल्याला संत सज्जन भेटतील ना. तुकाराम महाराज म्हणतात की नाम घेता मन निवे, जिव्हे अमृतची सवे, होता ती बरवे, ऐसे शकून लाभाचे.